महाराष्ट्र पुरोगामी विचारांचं खत संपूर्ण देशाला देणारं राज्य म्हणजे महाराष्ट्र. या महाराष्ट्राने अनेक समाजसुधारकांना जन्म दिला. हाच समाजसुधारकांचा विचार युवा पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी समता संवाद यात्रेच्या माध्यमातून सचिन आणि शर्वरी हे संपूर्ण कोकण भ्रमंती करत आहेत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत सचिन दादा आणि शर्वरी मॅडम. तुमचं दोघांचंही आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजमार्फत स्वागत आहे. 2016पासून समाजबंध संस्थेच्या माध्यमातून आपण स्त्रीमुक्तीविषयी, लिंग समानता आणि मासिक पाळीविषयी कार्य करत आहात. तर आजच्या या यात्रेच्या माध्यमातून आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेला आहात. ही संपूर्ण यात्रेची संकल्पना काय आहे आणि याला रिस्पॉन्स कसा मिळतोय त्याविषयी जरा.
तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे समाजबंध ही लिंग समभाव आणि मासिक पाळी व्यवस्थापन या विषयांवरती काम करते. हे करत असताना असं आपल्याला लक्षात येतं की केवळ लिंग समभाव याचाच फक्त अभाव नाही आहे, तर आज समाजामध्ये विशेष करून युवकांमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही विष त्यांच्यापर्यंत पोहोचतं आहे आणि त्याच्यातून जात, धर्म, लिंग, वर्ण, भाषा, प्रांत अशा वेगवेगळे भेदाची भिंती त्याच्यामध्ये लोकांच्या मुलांच्या मनामध्ये तयार झालेत. आणि ही तीच मुलं आहेत की जी उद्या जाऊन आपल्या देशाचं नेतृत्व करणार आहेत, कुटुंबामध्ये ते प्रमुख म्हणून असणार आहेत. आणि मग यांच्या मनामध्ये जेव्हा ते शिकण्याच्या वयामध्ये आहेत तेव्हाच ह्या त्यांच्या जगण्यातल्या विषमता कळत नकळत त्यांच्याकडून होणारं गैरवर्तन हे त्यांच्या ध्यानात आणून द्यावं आणि त्याच्यामध्ये मी आत्ता काय बदलू शकतो हे त्यांना प्राधान्याने गांभीर्याने सांगणं, पण ते त्यांना समजेल अशा भाषेमध्ये. कारण जेव्हा आपण विषमतेविषयी बोलतो तेव्हा न्यायाची भाषा करत असताना अन्याय करणारा हा आपोआप आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा राहत असतो आणि हे आपल्याच घरातली लोकं असतात किंवा आपणच बऱ्याचदा त्या आपल्याकडून ते वर्तन होत असतं. तर ते करत असताना त्यांच्या मनामध्ये कुठलाही न्यूनगंड येऊ नये किंवा त्यांच्यामध्ये दुय्यमत्वाची भावना येऊ नये किंवा त्यांना गिल्टी वाटू नये अशा भावनेतून त्यांच्यासोबत हा संवाद साधणं असं आम्हाला गरजेचं वाटलं. आज जेव्हा मुलगा मुलगी शाळेमध्ये जाते आणि राग व्यक्त करण्यासाठी शिव्या देण्यापासून ते हुंडा घेण्यापर्यंत किंवा घरेलू हिंसाचारापर्यंत अनेक बाबतीमध्ये विषमता आपण दररोज पाहतो, पण त्याला प्रश्न विचारत नाही आणि त्याच्यावरची उत्तरं शोधत नाही. तर आम्हाला असं वाटलं की ह्या युवा पिढीच्या बुद्धीला हे खाद्य आपण दिलं पाहिजे आणि त्या माध्यमातूनच हा बदल होईल. आणि म्हणून कोकणातल्या वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये, शाळांमध्ये या दिवसांमध्ये जाऊन त्यांच्यासोबत संवाद साधणं आणि त्यांना समजेल आणि त्यांना आवडेल अशा भाषेत हे सगळं पटवून देणं, अशा आशयाची ही यात्रा आखावी असं आम्हाला वाटलं.
कधीपासून सुरू झाली ही यात्रा आणि आता किती विद्यार्थ्यांशी आपण संपर्क साधला आहे?
1 जानेवारीपासून आम्ही यात्रेला सुरुवात केली, जी पनवेल, पेण असे रायगडमधून सुरू होत रत्नागिरीतल्या वेगवेगळ्या ठिकाणांहून आता सिंधुदुर्गमध्ये आज आलेली आहे. आणि इथल्या जवळपास 20 कॉलेज आणि शाळांमध्ये आम्ही ही संवाद सत्र घेतली आणि त्या माध्यमातून जवळपास 3000 मुलामुलींपर्यंत आम्ही आत्तापर्यंत पोहोचू शकलो आहोत.
मॅडम, या पूर्ण संवाद यात्रेमध्ये युवकांचा प्रतिसाद आपल्याला कसा मिळतो आहे?
मला उलट सांगायला आनंद होतो आहे, म्हणजे आम्हाला अपेक्षितही नव्हतं एवढा चांगला रिस्पॉन्स युवाकडूनसुद्धा आणि शाळेतल्या मुलांकडून, आणि त्याहून महत्त्वाचं शिक्षकांकडूनही मिळतो आहे. कारण झालं आहे असं की सध्याची शिक्षण व्यवस्थासुद्धा बऱ्याच शिक्षण व्यवस्थेतले जे काही दोष आहेत आपण ज्याच्यावर वारंवार बोलतो, तर शिक्षकांवर बराच अतिरिक्त ताण आहे. म्हणजे त्यांना शाळेतल्या विषयांच्या पलीकडे काही मुलांना सांगावं अशी त्यांची इच्छा असली तरीसुद्धा ते सांगता येत नाही किंवा वेळेचा अभाव किंवा आणि इतर बाकी ज्या गोष्टी असतात त्या. आणि सध्या स्मार्टफोनचा वापर शालेय वयापासून आता वाढलेला आहे. मुळात कुटुंबात पालकांना ही खरं तर सांगणं फार गरजेचं आहे की स्मार्टफोनचा वापर विधायकरित्या कसा केला पाहिजे. तर पालकांमध्ये मोबाईल वापराला धरून नसलेला अवेअरनेस असेल किंवा केवळ शाळेतल्या अकॅडमिक्सलाच धरून जो आग्रह मुलांकडून राहतोय की अभ्यास आणि परीक्षा, अभ्यास परीक्षा या पलीकडे सुद्धा जात शिक्षण घेणं किंवा संस्कार ही किती महत्त्वाचे आहेत, रोजच्या जगण्याशी संबंधितच आम्ही मुद्दे या सगळ्या संवाद यात्रेत घेतलेले आहेत. मग ते धर्म, जात, लिंग, प्रांत, भाषा, वर्ण या आधारित जी विषमता आहे जी आपल्याला अशी दिसत नाही पण ती अदृश्यरित्या काम करते. आणि अलीकडच्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राबाबतीतच बोलायचं झालं तर महाराष्ट्राची राजकारणाची स्थिती असेल, समाजकारणाची स्थिती असेल, ती इतकी ढासळली आहे, त्याचा दर्जा इतका ढासळलेला आहे की आम्हाला फार गरजेचं वाटलं. आणि सावित्रीमाईंच्या जयंतीनिमित्त ते औचित्य होतं, त्यामुळे म्हटलं ज्या महामानवांनी हा विचार सांगितला, अक्षरशः विरोध पत्करून ज्या गोष्टी त्यांनी त्या त्या काळात केलेल्या आहेत आणि सोपा करून ठेवलेला आहे ना आता आपला मार्ग तो, तर मग आपण काय करतोय, आपण त्या मूल्यांचा उच्चार करतो आहोत. म्हणजे सगळ्या संस्थांमध्ये, इन्स्टिट्यूट्समध्ये, शाळांमध्ये दरवर्षी सगळ्या महामानवांच्या जयंत्या साजऱ्या होतात, चांगल्या साजऱ्या होतात, पण तो विचार पुन्हा जागा करणं किंवा त्या विचारांवर पुन्हा पुन्हा बोलणं, त्याचे उच्चार करणं आणि स्वतःला तपासत राहणं की हा विचार आयुष्यात आणणं किती गरजेचं आहे, हे आम्हाला महत्त्वाचं वाटलं. आणि संविधानातलं कलम 14 ते 18 यामध्ये जी संविधानानं समतेची मांडणी केली आहे ती मांडणी युवापर्यंत पोचू, कारण व्हॉट्सॲपलासुद्धा आपण अगदी युनिव्हर्सिटीचा दर्जा दिला आहे आणि म्हणून घरात बसूनसुद्धा आपली शालेय वयातली मुलं, कॉलेजमधली मुलं एका क्लिकनी ज्या काही गोष्टी करतायत ज्याच्यामुळे उपद्रव वाढीला लागला आहे असं आम्हाला वाटतं, तर ते त्यांना सांगणारं कुणीच नाही आहे. कारण जो तो आपल्या व्यापात आणि आपल्या एकंदरीत आपल्या रोजच्या संघर्षात आणि प्रश्नांमध्ये आहे. पण आता तुम्ही जो उल्लेख केला की महाराष्ट्र हा पुरोगामी खत म्हणून अक्षरशः काम करते, तर पुन्हा आपणच महाराष्ट्राला विचारूयात की आपण कुठे चाललो आहे. तर आम्हाला सगळ्या कॉलेजेस आणि शाळांमध्ये छान प्रतिसाद मिळतोय, कारण आम्ही त्याच एकंदरीत या संवाद सत्राचं नेचरच असं ठेवलं की ते हसत खेळत आपणच प्रश्न उपस्थित करत स्वतःला पुन्हा प्रश्न करत चाचपणी करूया की आपण काय करतो आहोत, आपण चाललोय ते योग्य दिशेने चाललो आहोत का. आणि ही सगळी जी मांडणी आहे ती शिक्षकांना फार भावली, प्राध्यापकांनाही भावली. आणि पुन्हा सत्रानंतर त्यांनी जाणीवपूर्वक हे कृतज्ञता म्हणूयात पण व्यक्त केली की हे अशा पद्धतीचं होत राहिलं पाहिजे शाळांमध्ये. कारण शाळांमध्ये एक फक्त उदाहरण देते, शाळांमध्ये सर्रास 5वी 6वीच्या मुलांपासून शिव्या देण्याचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे, म्हणजे मित्रामित्रांना सुद्धा ते नावानी, त्यांच्या स्वतःच्या नावाने हाक मारत नाहीत, ते शिव्यांमधून एकमेकांना संबोधतात किंवा बोलतात. आत्ताच्या घडीला ही गोष्ट आपल्याला साधी वाटते, अरे ही सार्वत्रिक झाली आहे, सर्वमान्य झाली आहे, पण ह्याचेच पडसाद पुढे जाऊन विनयभंगात होतात, ह्याचेच पडसाद पुढे जाऊन छेडछाड, अत्याचारात, बलात्कारात कधी होतात ते आपल्याला कळत नाही आणि बलात्कार झाल्यावर आपण पेटून उठतो. तर सुरुवात कुटुंबापासून, समाजातूनच होते. फक्त आम्हाला ते दाखवून द्यायचं की वाटेतले सगळेच घटक याला जबाबदार कसे आहेत आणि त्यांचा रोल किती महत्त्वाचा आहे. मग तो पालकांचा असेल, शिक्षकांचा असेल, तुमचा आमचा असेल, मीडियाचा असेल आणि सगळ्यांचा असेल.
अगदी योग्य प्रमाणे तुम्ही मुद्दे मांडलात. या सोशल मीडियाच्या जगात खरं तर व्हॉट्सअपला जी माहिती येईल तीच आपण शेअर करत असतो, एका क्लिकवर सगळं आता होत असतं. एक तुम्ही मुद्दा मांडला असतो तो खरंच एक विचार करण्यासारखा आहे की पालक पण यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे विद्यार्थ्यांना घडवण्यात, शिक्षक आणि पालक. तर या संपूर्ण यात्रेमध्ये तुमचा पालकांशी आणि प्राध्यापकांशी, शिक्षकांशी काय संवाद झाला, म्हणजे होतोय का?
शिक्षकांशी होतो आहे संवाद आणि आम्ही या संवाद सत्रात काही असे प्रश्न विद्यार्थ्यांना विचारतो आहोत की ते थेट पालकांशी किंवा त्याच्या कुटुंब व्यवस्थेशी संबंधित आहेत आणि त्यांना काही छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज पण देतो आहोत जेणेकरून घरी जाऊन पुन्हा त्यांनी पालकांशी संवाद साधावा. काही प्रश्न असे उपस्थित केलेत की त्यांनी ते प्रश्न आईला विचारावेत, वडिलांना विचारावेत, तर ह्यातनं संवाद होईल असं वाटतंय. शिक्षकांपर्यंत तर हा संवाद व्यवस्थित पोचला आणि त्यांची जबाबदारी पुन्हा अधोरेखित केली आहे आम्ही असं वाटतंय.
खरंच सर, म्हणजे ही यात्रा खरंच महत्त्वाची आहे का आपली जी मूल्य आहेत ती पुन्हा रुजवण्यासाठी, कारण सध्या आपण ही मूल्य विसरत चाललो आहे या गडबडीमध्ये, घाई गडबडीच्या काळामध्ये. तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की प्रत्येक सुधारण्याची सुरुवात ही आपल्या घरापासून होत असते, तर ही समता जी यात्रा काढताय तुम्ही, समता संवाद यात्रेच्या माध्यमातून जो संवाद साधताय, तर तुमच्या घरामध्ये जेंडर इक्विलिटी किती आहे?
छान, फारच महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला आहे. तर आमचं नाव, माझं नाव सचिन आशा सुभाष आणि शर्वरीचं नाव शर्वरी सुरेखा अरुण. तर आम्ही आमच्या नावामध्ये आडनाव लावत नाही, कारण आडनाव हे जातीवाचक असतं. उत्क्रांतीच्या टप्प्यात शेपूट गळून पडली तशी आता आडनाव गळून पडलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. तर म्हणजे केवळ लिंग आधारे समानता असं नाही, तर सगळ्याच अंगाने आपण समतेचा समानतेचा घरामध्ये किती आहे हे असं पाहूयात. तर एकतर हे झालं, तर लग्नानंतर बऱ्याचदा मुलीचं नाव बदललं जातं आणि नवऱ्याचं नाव. तर आम्हाला वाटतं की कन्यादान सारखा विधी जो की मुलीला दान करण्याचा पात्र वस्तू समजतो, तर ते तसं काही आम्ही केलेलं नाही आहे. आम्ही सत्यशोधक पद्धतीने विवाह केला, ज्याच्यामध्ये दोघांनी लग्नाचा खर्च करणं असेल किंवा दोघांनी एकमेकांना निवडणं, कुंडली आणि ह्या सगळ्या ज्या काही अनिष्ट गोष्टी आहेत, कर्मकांड आहेत किंवा विषमता मूलक गोष्टी आहेत, मंगळसूत्रापासून ते वरातीपासून ते हुंड्यापर्यंत, त्याला ठामपणे नकार दिला आणि तो घरच्यांनी स्वीकारून आम्ही त्या पद्धतीने विवाह केला. तर तो एक मुद्दा आहे. शिवाय आमची आता मुलगी आहे साजो, तर तिचंही नाव आमच्याप्रमाणेच कागदपत्रांवर आहे, तर आडनाव हे तिच्या जन्मापासूनच त्याच्यामध्ये नाही आहे. घरातल्या कामांचं वाटप असं आहे की कोणीतरी स्वयंपाक करतं आणि कोणीतरी TV किंवा फोन बघतंय असं बिलकुल नाही आहे. तर दोघंही घरातल्या कामांमध्ये असतात. घरातल्या कामांची वाटणी ही लिंगाधारित नसून वेळेच्या आधारित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोघांनाही सगळी कौशल्य येतात. म्हणजे घरामध्ये स्वयंपाक, धुणं, भांडं हे दोघांनाही येतं, दोघंही करतो. त्याचबरोबर गाडी चालवण्यासारख्या गोष्टी असतील किंवा आणखी बँकिंगचे व्यवहार असेल तेही दोघं करतो. तर दोघांनीही एकमेकांना पूरक असं बनत आणि आम्हाला असं वाटतं की स्वयंपाक, स्वच्छता ही काही ही जीवन कौशल्य आहेत, ती लिंगाधारित असता कामा नयेत, हे जेंडर रोल्स नाही आहेत, तर ते आहे. शिवाय जात धर्माच्या बाबतीत की सर्व जाती धर्माचे, जात धर्म मानणारे न मानणारे असे सर्व आमचा मित्रपरिवार गोतावळा आहे. आणि सगळ्यांच्या म्हणजे असं नाही आहे की केवळ नास्तिक आहेत किंवा याच विचारांचे तेच आमचे मित्रमंडळी आहेत, तर प्रत्येकाला आपल्या आस्था आणि श्रद्धा ठेवण्याचा अधिकार आहे. तर श्रद्धा असणारे आस्तिक असेही मित्रमैत्रिणी आहेत, तर तो समभाव प्रत्येकाच्या विषयी, प्रत्येकांच्या सणांविषयी किंवा बिलीफ्सविषयी आमच्यामध्ये तो आहे असं आम्हाला वाटतं.
मला एक मुद्दा ॲड करायचा होता. सहानुभूती म्हणजे शाळांमध्ये जेव्हा जातो आम्ही तेव्हा सहानुभूती या मूल्याला घेऊन आम्ही मांडणी करतो, बोलतो. सहानुभूती आयुष्यात गरजेची किती आहे, करुणा, प्रेम, विश्वास किती गरजेचा आहे आणि तेच पुढं जाऊन पुढच्या आयुष्यात सहजीवनात ही सगळी मूल्य आपल्याला मदतीला येणार आहेत. सहानुभूतीच्या पुढे अजून एक महत्त्वाचं मूल्य आहे ते म्हणजे समानुभूती, जी आम्हाला फार महत्त्वाची वाटते. तुम्ही जो आत्ता प्रश्न विचारलात त्याला उत्तर देताना मी त्याच्यात ही भर टाकेन की सचिन हा जन्माने पुरुष आहे, त्यामुळे तो बाय डिफॉल्ट प्रिव्हिलेज्ड आहे. तो पुरुष असल्यामुळे त्याला अनेक विशेषाधिकार आहेत आणि मी जन्माने स्त्री असल्यामुळे थोडीशी अंडर प्रिव्हिलेज्ड आहे. तर याची जाणीव दोघांनाही एका टप्प्यावर झाली आणि दोघांमध्ये समान कौशल्य आहेत, समान शिक्षण आहे. आमच्या दोघांमध्ये फार अंतरही नाही, उलट सचिनपेक्षा मी वयाने मोठी आहे. आणि असं सगळं असतानासुद्धा सचिनने स्वतःवर ह्या सगळ्या प्रवासात, सामाजिक कामात, मासिक पाळी आरोग्य व्यवस्थापनाचं जे महत्त्वाचं काम, मूलभूत काम आमचं आहे, त्या कामात स्वतःला वेळोवेळी तपासत राहिला येतो. म्हणजे मी पुरुष म्हणून बाय डिफॉल्ट प्रिव्हिलेज्ड आहे हे सगळ्यात आधी त्यानं स्वीकारलं आहे आणि स्वीकारणं ही बदलाची पहिली महत्त्वाची पायरी आहे असं मला वाटतं. आणि तिथून पुढं पुरुषांमध्ये जन्मतः आणि मग समाजाच्या जडणघडणीतनं जो थोडासा मेल इगो आलेला असतो, प्रत्येक टप्प्यावर तो वाढत गेलेला असतो, तर तोही त्याला कमी करता आला आणि मग आम्ही एका टप्प्यावर येऊ शकलो. सचिन हा जन्माने पुरुष असल्यामुळे त्याला काही नैसर्गिक मर्यादा आहेत, जसं की मला पाळी येते, त्याला येत नाही, पण तरी तो पाळीवर काम करतो. कुणीही त्याला असा प्रश्न करेल की तुला पाळीतलं काय समजतं, पण तो हे सगळं समजून घेण्याच्या प्रामाणिक प्रयत्नात आहे असं मला वाटतं. लग्नानंतर त्याने छोट्या छोट्या बाबी समजून घेतलेल्या आहेत, माझ्या पाळीतल्या वेदना समजून घेतल्यात. मला मान्य आहे की त्याला पाळी येत नाही, त्यामुळे त्याला माझ्या इतक्या तीव्रतेनं ते कळणार नाही आहे की मी कुठल्या वेदनेतून जाते, किंवा प्रेग्नन्सी डिलिव्हरीमध्ये मला जो त्रास झाला आहे किंवा त्यानंतरही आतापर्यंत पोस्ट डिलिव्हरी मी जे काही फेस करते ते त्याला कदाचित समजणार नाही, कारण त्या त्याच्या नैसर्गिक मर्यादा आहेत. पण संवादातून हे प्रश्न, या वेदना कळतात पुरुषांना. स्त्रियांनी सुद्धा त्यासाठी आग्रह धरला पाहिजे. जर आपण समतेचा आग्रह धरत असू ना, तर स्त्रियांनी स्वतःच्या आयुष्यात समता प्रस्थापित करण्यासाठी काही छोटी छोटी पावलं टाकली पाहिजे. जसं की मी सचिनशी वेळोवेळी संवाद साधते की मला पाळीदरम्यान काय त्रास होतो हे तुला कळलं पाहिजे. जरी तू अनुभवू शकला नसेल तरी तुला ते कळलं पाहिजे, तुला ते माहीत असलं पाहिजे. अगदी असंच छोट्या छोट्या गोष्टीत मी स्त्री असल्यामुळं मला काय काय फेस करायला लागतं हे मी सांगते, आणि तो पुरुष असल्यामुळं सुद्धा या समाजव्यवस्थेनं जे काही त्याच्यावर अदृश्यरित्या लादले तो ते माझ्याजवळ व्यक्त करतो. आणि ह्यातून सुद्धा हे जेंडर रोल्स संपत जातात असं मला वाटतं. आम्ही दोघं माणूस म्हणूनच आमच्या मुलीसमोर सादर होत असतो, त्यामुळं जितका बाबा तिला महत्त्वाचं आहे तेवढीच मी तिला महत्त्वाची आहे, आणि त्यामुळे ती दोघांना पण अरे तुरे अगं तुगं असं करते. तर ही छोटं पाऊल असतं, पण ते आयुष्यावर, पूर्ण आयुष्यावर इम्पॅक्ट करणारं असतं असं मला वाटतं.
खरंच आदर्श जोडीदार कसा असावा त्याचं उदाहरण म्हणजे सचिन दादा आणि शर्वरीताई.
संवाद हे स्त्री पुरुष समानतेमधलं एक महत्त्वाचं माध्यम आहे आणि त्या आधारेच आपण ही स्त्री पुरुष विषमतेची दरी मिटवू शकू आणि एक चांगला समाज घडवू शकू, याचं एक उत्तम उदाहरण तुम्ही आमच्यासमोर एक सादर केलं आहे. खरंच बदलाची सुरुवात ही आपल्या घरातूनच होते, बाहेर फक्त आपण सांगून होत नाही, तर तो आपण बदल जेव्हा आपल्या घरामध्ये होईल तेव्हाच तो बदल आपण समाजामध्ये रुजवू शकू आणि तोच बदल या दोघांनी आपल्या आयुष्यात आणि आपल्या घरात भावी पिढीमध्ये रुजवला आहे. खरंच तुमचं हे संवाद यात्रेच्या माध्यमातून नव्या पिढीला जे मूल्य रुजवण्याचं काम चाललं आहे ते खरंच एक प्रेरणादायी काम आहे. या संपूर्ण प्रवासादरम्यान तुम्हाला आलेले असे अनुभव असतील, म्हणजे काही विद्यार्थ्यांनी तुमच्याशी संवाद साधला असेल तर आठवणीत राहतील असे काही अनुभव आहेत का?
होय, नक्कीच. तर काय होतं की जेव्हा आपण समते समानतेविषयी बोलतो तर एकतर स्त्री पुरुष अशीच समता समानता आपण पाहतो, पण पारलिंगींविषयीचा मुद्दा सुटतो. तर तसेही काही एक्सपिरियन्सेस मुलांनी शेअर करणं असेल किंवा बऱ्याचदा स्वतःला कमी समजणं, मुलगी असल्यामुळे, ग्रामीण भागातलं असल्यामुळे किंवा इंग्रजी न येत असल्यामुळे, तर आम्हाला वाटतं की ही देखील विषमता आहे आणि ते त्यांच्या मनातनं निघायला फार मदत या संवाद यात्रेतनं होती असं आम्हाला जाणवलं की स्वतःची शक्ती काय आहे आणि स्वतः मुलगी आहे म्हणजे कमी नाही आहे, हे त्यांनी सत्रानंतर बोलून दाखवणे की आम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं तर हे आवडलं की विषमता स्त्री पुरुषांमधली मिटवायची असेल तर पुरुषांकडनं काही पावलं टाकली गेली पाहिजेत, पण माझ्याकडनं आधी काही पावलं टाकली गेली पाहिजेत आणि ती म्हणजे मी स्वतःला कुठल्याही आधारे कमी न समजणं. तर मला वाटतं की आम्हाला जे त्यांच्यामध्ये सांगायचं होतं, रुजवायचं होतं तर ते हेच होतं. आणि मुलग्यांमध्ये देखील की त्यांनी असं न समजणं, बऱ्याचदा असं होतं की मुलींसाठीच कायदे आहेत, मुलींच्या विषयीच बोललं जातं आहे, तर मग त्यांना ते समानुभूतीने हे करण्यासाठी की हे मी कुठल्या तरी सामाजिक बदलासाठी नाही तर माझ्या आयुष्यात आणखी मी चांगला पुरुष, चांगला माणूस कसा होऊ शकतो या दृष्टीने पावलं टाकण्यासाठी हे आवश्यक आहे, याची जाणीव त्यांना होणं आणि कुठेही ऑफेंड न होता किंवा त्यांनी तशा गिल्ट भावनेत न जाता त्यांनी ते स्वीकारणं आणि त्याची कबुली सत्रांमध्ये देणं, बोलणं, व्यक्त करणं, आम्हाला वाटतं की हा याच्यातला फार मोठा प्रभाव आम्हाला जाणवला.
प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतात, त्यांना फक्त एक व्यासपीठ देणं आणि ते जे मोकळेपणाने बोलू शकतात असं त्यांना एक हक्काची जागा मिळणं महत्त्वाचं असतं आणि ती जागा तुम्ही करून देता हे खरंच महत्त्वाचं आहे. तुम्ही या यात्रेच्या माध्यमातून आता भावी पिढीला काय संदेश देऊ इच्छिता?
तर मी जे म्हटलं की आम्ही जे शाळांमध्ये कॉलेजमध्ये सांगतोय की विषमता ही आधी आपल्या मनात आहे तर ती काढून टाकली पाहिजे. स्वतःला मला जे वाटतं की माझ्यासोबत असं वागलं जाऊ नये, तसं मी इतरांशी कोणाशीही कुठल्याही आधारे वागू नये. मला जर मुलगी असल्यामुळे वाटतं की मुलांप्रमाणे मलाही वागवलं जावं, तर मी कुठल्या जातीचा या आधारे मी इतर जातींशी वेगळं नाही वागलं पाहिजे. तर प्रत्येकाच्या जगण्याचा, प्रत्येकाच्या अस्तित्वाचा सन्मान करणं आणि मी स्वतः कमी नाही आहे आणि इतरही कोणी कमी नाहीत ही भावना स्वतःमध्ये असणं. आणि दुसरं, या सगळ्या प्रवासामध्ये जसं काही हक्कांसाठी भांडावं लागेल तसे काही हक्क सोडावेही लागतील. पुरुष असण्याचे, उच्च जाती असण्याचे, बहुसंख्याक धर्मामध्ये जगण्याचे जे काही प्रिव्हिलेजेस आपल्याला आहेत, तर त्याची जाणीव ठेवून त्याचा उपयोग इतर सगळ्या घटकांसाठी, समाज घटकांसाठी करणं आणि त्यासाठी प्रयत्नशील राहणं, कृतिशील राहणं. तर हा मला वाटतं की आमचा महत्त्वाचा संदेश आहे की विषमता स्वतःच्या मनातून आणि वागण्यातून काढून टाकणं आणि आपल्याला मिळालेले विशेष अधिकार हे समतेसाठी वापरणं, हे खरं तर या सगळ्या महामानवांना आदरांजली असेल.
या संवाद यात्रेतली उल्लेखनीय बाब म्हणजे आम्ही जी गाणी सादर करतो आहोत ती सगळ्या शाळा कॉलेजेसमधल्या युवकांना, मुलांना फार आवडत आहेत आणि शिक्षकांचं म्हणणं आहे की इथून पुढे ती शाळांमध्ये सादर केली जातील, मुलं एकत्रितरित्या गातील वेगवेगळ्या कार्यक्रमांना. तर माझा संदेश मी गाण्यातूनच देते.
नक्की नक्की.
चालेल. आणि ते माझंही आवडतं गाणं आहे. पाडू चला रे भिंत ही मध्ये आड येणारी, या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी. पाडू चला रे भिंत ही मध्ये आड येणारी, या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी. तर या सगळ्या भिंती ज्या आहेत त्या ह्या सगळ्या धर्म, जाती, लिंग, प्रांत, भाषा, वर्ण याच्या आधारे ज्या आपण समाजव्यवस्थेत आपल्या भिंती तयार केलेल्या आहेत, तर या भिंती पाडून आता मानवतेचा नवा मार्ग आपण तयार करूयात आणि त्याच्यावर चालू, तेव्हाच आपला भारत हा खऱ्या अर्थाने विकसित झाला असं म्हणता येईल.
अगदी योग्य. खरं तर ही भिंत पाडण्याचीच आता गरज आहे, कारण आपल्याला या भिंती पाडून एकमेव माणूस म्हणून घडायचं आहे. या संपूर्ण समता संवाद यात्रेच्या माध्यमातून आज आपल्यासोबत होते सचिन, आशा, सुभाष आणि शर्वरीताई. या संपूर्ण यात्रेदरम्यान धर्म, जाती या सर्व भिंती पाडून माणुसकीची एकच नाळ आपल्याला बांधायची आहे हा संदेश त्यांनी दिला आहे आणि तो संदेश देत ते संपूर्ण कॉलेज आणि शाळा भ्रमण करत आहेत. या त्यांच्या संपूर्ण प्रवासाला आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही शुभेच्छा देतो आणि हा संवाद असाच निरंतर चालू राहू दे अशाप्रमाणे आशा बाळगतो. कॅमेरामन आनंद तांबे यांच्यासोबत श्रेयस शिंदे, आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजसाठी सिंधुदुर्ग. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.